Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Purandar तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी हाती येते. जेजुरी मोरगाव रस्त्यावर कार आणि पिकअप टेम्पोचा भीषण अपघात, 8 जणांचा मृत्यू, 5 जण जखमी. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी हाती येते. जेजुरी मोरगाव मार्गावर बुधवार दिनांक 18 जून 2025 सायंकाळी कार आणि पिकअप टेम्पोचा भीषण अपघातात 8 जणांचा मृत्यू झालाय, तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची बातमी हाती येते. जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबतीत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जेजुरीकडून बारामतीच्या दिशेने निघालेली एक कार रस्त्यावर उभ्या असलेल्या पिकअप टेम्पोला जोरदार धडकली. या धडकेत पिकअप टेम्पोमधून साहित्य उतरवणारे मजूर आणि कारमधील प्रवासी यांचा समावेश असलेल्या 8 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये कारमधील 4 प्रवाशांचा समावेश आहे. अपघातात 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जेजुरी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच जेजुरी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात हलवण्याची व्यवस्था केली आणि मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र वेगाने येणारी कार उभ्या टेम्पोवर आदळल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे जेजुरी मोरगाव मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. स्थानिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती, तर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मृतांच्या नातेवाईकांना माहिती देण्याचे काम सुरू आहे. हा अपघात परिसरातील रस्त्यांच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून लवकरच याबाबतीत अधिक माहिती समोर येईल. धन्यवाद.